नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, आज मी ही सुंदर अशी hand pars तयार घरीच केलेली आहे आणि उरलेल्या ब्लाऊज पीसच्या तुकड्यापासून ही तयार झालेली आहे. तर इथं वॅल्क्रो लावून दोन पॉकेटवाली ही आपली बघा पर्स तयार झालेली आहे. तर याची कटिंग आणि स्टिचिंग अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला तर मग व्हिडिओ पाहायला सुरुवात करूया. तर बघा, हा माझ्याकडे एक ब्लाऊज पीसचा तुकडा आहे, म्हणजे ब्लाऊज शिवून उरलेला जो कापड आहे तो शिल्लक आहे. तर त्याच्यातून आज आपण पर्स शिवायला शिकणार आहोत. तर बघा, हा कपडा आहे, तर तो मी काठाच्या बाजूनेच उंचीला बारा इंच घेणार आहे आणि रुंदीला हा आठ इंच घ्यायचा आहे. तर एवढा आपल्याला कपडा लागणार आहे, तर एवढा आपण कापून घेऊया. तर बघू शकता, इथे मी हा कपडा कट करून घेतलेला आहे आणि याच्याच मापाचा अजून एक कपडा मी अस्तरसाठी सुद्धा याचाच कट करून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर कमी पडत असेल तर तुम्ही अस्तरला कपडा हा दुसरा घेऊ शकता. तर हे दोन बघा, मी हे कपडे घेतलेले आहेत. तर तुमच्याकडे बघा एखादी कॅरी बॅग वगैरे असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर माझ्याकडे ही आहे बघा, तर ही जरा कट कठीण अशी म्हणजे हार्ड आहे ही जरा, तर ही मी यूज करणार आहे. तर याच मापाने इथून आपल्याला हा एक सिंगल पीस आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता, मी हे तीन असे हे पीस आहेत ते कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, याच्यावर हा एक अस्तरचा जो आहे तो आपल्याला जोडून घ्यायचा आहे. हा अगोदर आपण जोडून घेऊया आणि जरी तुम्ही नाही जोडला तरी चालेल. हा जोडतानाच आपण एक आपल्याकडे चैन असती ती इथं लावून घ्यायची आहे. तर या पद्धतीने बघा इथं ठेवायची, म्हणजे याच्यात आत जाईल असं हे आपण इथं ही चैन अशी ही जोडून घेऊया. चला तर तुम्हाला आता याची शिलाई दाखवते. तर इथं बघा, इथं मी हा एक पीस घेतलेला आहे, म्हणजे आता आपल्याला ही चैन जोडून घ्यायची आहे. तर ही बघा, ही माझ्याकडे चैन होती, ती जराशी कमी पडत होती, त्याच्यामुळे मी इथं थोडंसं हे कपडा लावून घेतलेला आहे. आता आपल्याला ही स्टिच कशी करायची आहे बघा, ही जी चैनीचा भाग आहे तो आपल्याला या मेन कपड्यावरती ठेवून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर हे आपल्याला अस्तर आहे ते वरून अशी ही शिलाई मारून घ्यायची आहे. या पद्धतीने ही पूर्ण अशी ही शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता, ही शिलाई मी मारून घेतलेली आहे. आता आपल्याला याला असं पलटवून घ्यायचं आहे आणि इथं आपल्याला ही दापटीपसुद्धा अशी ही मारून घ्यायची आहे. आता आपण इथं दापटीपसुद्धा मारलेली आहे. आता आपण हा जो काठाचा एका साईडचा पीस का कट करून घेतला होता तो आपण याच्यावर असा हा ठेवून घ्यायचा आहे. बघा, हा उलटा ठेवलेला आहे मी याच्यावर आणि यालासुद्धा आपण इथून शिलाई मारून घ्यायची आहे.
तर या तर आता बघा इथं मी ही शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे एकमेकांवरती ठेवायचं आहे आणि हे तिन्ही कपडा म्हणजे तिन्ही हे अस्तरचा हा एक पिशवी आपण कडक लावली होती ती आणि हे दोन पीस हे आपल्याला पूर्ण असे हे शिवून घ्यायचे आहेत, हे तिन्ही बाजू त्याच्या. तर इथं बघू शकता आता मी हे पूर्ण हे तिन्ही बाजू शिवून घेतलेले आहेत. आता आपल्याला ही चेन ओपन करायची आहे आणि याला बाहेर काढून घ्यायचं आहे. तर इथं बघा मी हे याच्यातून बाहेर काढून घेतलेलं आहे. तर ही या पद्धतीने झालेलं आहे. आता आपल्याला हा जरा कडक पोर्शन वाटत आहे, त्याच्यामुळे आपण याचे काने कोपरे जे आहेत ते नीट व्यवस्थित बाहेर काढून याच्यावरून आपल्याला मध्यातून ह्या याच्यावर पूर्ण अशी ही दाब शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता ही मी पूर्ण अशी ही दाबटीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, या पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे, हे अशा पद्धतीने हे या पद्धतीने ठेवून घेतलेलं आहे. जर तुम्हाला असं अंदाजे कळत नसेल तर याचे हा तयार होत आहे आपला अकरा इंच, अकराचे तीन भाग पूर्ण करायचे, तीन भाग करायचे. तर या पद्धतीने आणि याच्यावर हा आपल्याला भाग आहे तो असा हा फोल्ड करून घेऊन याच्यावर इथं आणि त्याच पद्धतीने इथे या पद्धतीने शिवून घ्यायचा आहे, या बाजूला आणि या बाजूला फक्त हा फोल्ड करून इथून आणि इथून दोन्ही बाजूने शिवून घ्यायचा आहे. तर बघू शकता या बाजूने आपण ही शिलाई मारून घेतलेली आहे. आता हा आपला वरचा भाग असा याच्यावर येणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, याचा मध्य काढायचा आहे. इथं अशी ही खूण करून घ्यायची आहे इथं आणि हा फ्लॅप केल्यानंतर याची खूण इथं इथं आपण वेलक्रो किंवा जे प्रेसचं बटन असतं ते लावून घ्यायचं. तर हे बघा मी इथं वेलक्रो लावून घेतलेला आहे. आता याला फोल्ड केल्यानंतर बघा या पद्धतीने हे बसेल आणि या पद्धतीने ही आपलं पाऊच रेडी झालेलं आहे. तर तुम्ही याला हँडबॅग म्हणून यूज करू शकता. तर हे दिसायला सुद्धा किती सुंदर दिसत आहे बघा. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर ही एक वाण आयडिया म्हणून सुद्धा खूप खूप म्हणजे खूपच मस्त आहे. दोन पॉकेटवाली तयार झालेली आहे आणि कमी खर्चात आणि खूप सोप्या पद्धतीने मी पाच ते दहा मिनिटातच याची कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला दाखवलेली आहे. चला तर भेटूया पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.